नमस्कार मित्रांनो, lagnanantr hoilch prem या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला खूप मोठा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, आता पार्थची क्लायंटसोबत एक बिझनेस मिटिंग असते. त्या मिटिंगच्या निमित्ताने त्याने एक छोटीशी पार्टी अरेंज केलेली असते. तर पार्थला देखील बायकोसोबत तिथे इन्व्हिटेशन असतं, पण तर बेडरूममध्ये आता काव्याला ते इन्व्हिटेशन कार्ड मिळतं आणि ती म्हणते की आपल्याला पार्टीला जायचं आहे का? त्यावर पार्थ म्हणतो की हो, पार्टीला तर जायचं आहे, पण फक्त मीच जाणार आहे, कारण तिथे कपल्सला बोलावलंय, आपला त्याच्यात काहीच संबंध बसत नाही. तर काव्या मनातल्या मनात म्हणते की तुम्ही कितीही काही बोलले ना तरी मी पार्टीला येणारच आहे. पार्थ आता पार्टीला पोहोचलेला असतो. त्याला जराही कल्पना नसते की काव्या तिथे येणार आहे. काव्या आता धन-, धमाकेदार एंट्री करत पार्टीमध्ये पार्थला सरप्राईज देते. त्यावेळेस काव्याला कोणीही तिथे ओळखत नाही. तेव्हा काव्या स्वतःचा परिचय करून देत म्हणते की मी आर्किटेक्ट पार्थ यांची बायको आहे. तर पार्थ काव्याकडे बघतच राहतो की हे सगळं करायची यांना काय गरज आहे. त्यातच पार्टीमध्ये विक्रमचा मित्र भोसले यांची मुलगी सुद्धा आलेली असते आणि तिला पार्थ आवडत असतो. त्याचमुळे ती पार्थच्या जवळ येण्याचा प्रयत्न करू लागते आणि हे काव्याच्या लक्षात येत असतं. त्यावेळेस काव्या आता बायकोप्रमाणे पार्थच्या हात हातात घेते आणि फिरू लागते. पार्थ आता जरा लाजतोच आणि म्हणतो की अहो तुम्ही काय करताय बा? तर आता काव्या म्हणते मी तुमची बायको आहे आणि कपल्स असेच एकमेकांच्या हातात हात घालून चालतात असं काव्या पार्थला बोलते. अखेर आता पार्थच्या चेहऱ्यावर हसू येतं तेव्हा काव्यालाही बरं वाटतं. पार्थ म्हणतो की अहो काव्या काय करायचंय तुमचं मी? काव्या म्हणते की मला माफ करा, तुमच्या या फिसकारलेल्या मांजरीला एक संधी द्या. पार्थ म्हणतो अहो हळू बोला, इथे कोणी ऐकलं तर? काव्या म्हणते ऐकू द्या ना, माझ्या नवऱ्याने प्रेमाने माझं नाव ठेवलंय. तर प्रेक्षकांनो, आता तुम्हाला काव्याचं हे असं वागणं आवडतंय का ते कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.